ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जनशताब्दी वर्षानिमित्त बदलापूर शहरात स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं स्वच्छ भारत अभियानाचे स्वच्छता दूत पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली या स्वच्छता अभियानात जवळपास दोन हजार श्री सदस्यांनी सहभाग घेतला या श्री सदस्यांनी बदलापूर शहरातील प्रमुख रस्ते प्राथमिक शाळा प्राथमिक आरोग्य केंद्र तलाठी कार्यालय पोलीस स्टेशन वनविभाग कार्यालय रेल्वे स्टेशन परिसराची स्वच्छता केली या स्वच्छता अभियानाची सदस्यांसोबतच आमदार किसन कतोरे बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड नगरपालिकेचे कर्मचारी शहरातील लोकप्रतिनिधी नागरिक सहभागी झाले होते या अभियानाच्या निमित्ताने सर्वांनी शहर स्वच्छ ठेवण्याचा संकल्प केला डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आदरणीय तीर्थरूप पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या व डॉक्टर श्री सचिनदाना धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर शहर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले यामध्ये प्रतिष्ठानच्या जवळजवळ अठराशे ते दोन हजार सदस्यांनी सहभाग नोंदवला यामध्ये प्रामुख्याने रेल्वे स्टेशन परिसर शहरातील मुख्य कार्यालय मुख्य रस्ते शाळा तसेच नगरपालिका परिषद परिसर याची स्वच्छता करण्यात आली निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा